नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपल्याला बारीक मेथीची भाजी बनवून दाखवणार आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये. प्रथम ही भाजी व्यवस्थित कापून साफ करून घेतली पाहिजे. हे बघा, मी कापून घेत असताना हे जे पाठचा भाग आहे ना, हा अगदी थोडासा कापून घेते आणि अशा तऱ्हेने यामध्ये आपली वाळू भरपूर असते, त्यामुळे स्वच्छ, हे बघा, स्वच्छ भरपूर पाण्याने आपल्याला ही धुवावी लागते. हे अशा तऱ्हेने मी हे पाण्यामध्ये घालून घेते. अशा तऱ्हेने हे मी आता हे अशा तऱ्हेने मी हे सर्व कापून घेते आणि पाण्यात घालते आणि नंतर 2-4 पाणी स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण वाळू आणि हे जी सालं असतात ना मेथीची टरफलं, ती थोडी निघली पाहिजे म्हणून जास्त नाही करायचं, थोडंच काढायचं. हे मेथी जास्त पौष्टिकपणा असतो ना त्याच्यामध्ये, म्हणून जास्त काढलं तर सगळंच पौष्टिकपणा निघून जाईल. त्यामुळे अशा तऱ्हेने हे बघा, अगदी थोडं, हे बघा, अगदी थोडं हे काढून टाकायचं. आता मी ही सर्व भाजी अशा तऱ्हेने साफ करून घेते. हे बघा, सर्व आपलं हे खालची मुळं असतात ती कापून झाली. आता ही आपण भाजी स्वच्छ 4-5 पाण्यामध्ये धुवून घ्यायची, जेणेकरून त्यातील वाळू सगळं निघून जाण्यासाठी. हे बघा, छान अशी आपण स्वच्छ भाजी धुवून घेतली आणि अशी चाळणीत ठेवायची, जेणेकरून ते थोडं पाणी आहे ना निथळून गेलं पाहिजे. हे आता पाणी निथळून गेल्याच्या नंतर मी ही भाजी कांदा वगैरे सर्व कापून घेते, मग आपण भाजी करायला घेऊ. बघा, भाजी आपण स्वच्छ धुवून अशी बारीक करून घेतली, जास्त बारीक नाही केली. काही काही जण हाताने पण तोडतात, मी फक्त ही थोडीशी सुरीने अशी बारीक करून घेतली. आता आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे. आता आपण ही मिरची आणि हे मी 5 मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेत बारीक करून, ते आपण ह्यामध्ये घालून घेऊया. बघा, आता आपण हे व्यवस्थित कांदा नरम होईपर्यंत परतून द्यायचा. आपल्याला कांदा लाल नाही करायचा जास्त, फक्त नरम होईपर्यंत व्यवस्थित शिजू द्यायचा. आता हे मी कांदा नरम होईपर्यंत व्यवस्थित शिजू देते. हे बघा, कांदा छान असा नरम झाला आहे. आता आपण ह्यामध्ये बारीक गॅस करून हळद वगैरे घालून घेऊया.
हे बघा, मी 1 चमचा हळद घालून घेते. आता व्यवस्थित परतवून घेते. हे बघा, असं छान परतवून घेतल्यानंतर आपल्याला आता ही मेथीची भाजी घालून घ्यायची आहे. हे बघा, ही मेथीची भाजी पौष्टिक असते. डिलिव्हरी झाली तर प्रत्येक महिलेला ही भाजी देतात खायला. टाके वगैरे छान असे सुकले जातात. आमची आई तर आम्हाला सपाटाच लावलेला, जाडी मेथीची भाजी, बारीक मेथीची भाजी, अशा प्रकारे आमची आई आम्हाला मेथीची भाजी खायला देते आणि चवीला पण छान तोंडाला चव येते. ताप वगैरे आला असेल तरी पण छान अशी तोंडाला चव येते ही भाजी खाल्ल्यामुळे. जाडी मेथी असो, बारीक मेथी असो. आणि हो, ह्या भाजीमध्ये बटाटी पण घातली जाते. जर घरात माणसं दोन जास्त वाढली तर ह्यामध्ये बटाटी घालून पण भाजी छान होते. मी कधीतरी तुम्हाला करून दाखवेन. आता मी ही भाजी छान अशी परतवून घेते. हे बघा, छान अशी परतवून घेतली आणि थोडं आता मंद गॅस करून ही भाजी शिजू द्यायची. आपल्याला यावर काही झाकण वगैरे मारायची गरज नाही. छान असं भाजीला पाणी सुटतं आणि व्यवस्थित भाजी शिजली जाते. आता ही मी छान अशी परतून घेतली आहे. आता आपण ही शिजू देऊया. हे बघा, भाजीला असं पाणी सुटतं आणि याच पाण्यामध्ये मस्त ही भाजी शिजली जाते. आपल्याला वेगळं पाणी घालायची गरज लागत नाही. आता ही मी भाजी व्यवस्थित पाणी आटेपर्यंत शिजू देते. हे बघा, आता ह्यामध्ये आपण गॅस फास्ट केलं आहे आणि आता मीठ घालून घेऊया. मीठ घालून पण थोडा वेळ भाजी शिजायला हवी ना, त्यामुळे मीठ घालून घ्यायचं. आता मी हे एक आणि थोडंसं असं मीठ घालून घेते. जास्त खारट पण बऱ्या नाही लागत पालेभाज्या. आता ही मी व्यवस्थित थोडा वेळ शिजू देते. पूर्ण पाणी हे होईपर्यंत थोडा वेळ शिजू देते. हे बघा, छान असं भाजीतलं खोबरं हे पाणी आपलं असतं ना, हे सुकलं आहे. आता आपण ह्यामध्ये ओल्या नारळाचा किस घालून घेऊया. हे बघा, हे मी अर्धी वाटी नारळाचं खोबरं घेतलं आहे, ते घालून घेते आणि व्यवस्थित असं परतून घेऊया. थोडा वेळ बारीक गॅस करून हे खोबरं व्यवस्थित त्याला लागलं पाहिजे भाजीला. थोडा वेळ अजून बारीक गॅस करून शिजू द्यायचं.
हे बघा, संपूर्ण आपली आता ही भाजी व्यवस्थित शिजली, पाणी जरा पण नाही, व्यवस्थित अशी खळखळीत भाजी झाली आहे. आपण हे गॅस बंद करून घ्यायचं. हे बघा मंडळी, आपली छान अशी बारीक मेथीची भाजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.